बघू शकता मित्रांनो, शिवा बागवान यांनी टॉप क्वालिटी शेळ्या विकलेल्या आहे मित्रांनो. जरी बघू शकता, एकच नंबर क्वालिटी.
हे बघा, इकडून या. बघा म्हशी, दोन दोन लिटर वाल्या म्हशी हा.
दोन दोन लिटर वाल्या.
हो, दोन दोन बच्चे लावून दिले आका दादा.
दोन दोन बच्चे लावून दिले.
हा आणि दादा दोन दोन बच्चे लावून दिले. हे बघा वस्तू. आता बच्चे पाहिले बरं, त्यांच्या हाताने पाहिले, त्यांना विचारा बच्चे पाहिले की नाही काका?
हा.
काय पाहिजे पाहिजे.
हे बघा, बघा वस्तू.
मस्त बघू शकता मित्रांनो,
नाद करताना मित्रांनो, हे बघा टॉप क्वालिटी मध्ये माल आहे आपल्या जवळ एकदम.
टॉप क्वालिटीमध्ये माल आहे.
हे बघा
क्वालिटी पण बघू शकता.
वस्तू म्हणजे वस्तू इकडं.
वस्तू म्हणजे वस्तू आहे मित्रांनो, बघू शकता.
हे बघा बघा दोन दोन लिटर वाल्या म्हशी या. आणि दादा हो, हे बघा इकडे या.
दोन दोन लिटर वाल्या.
आपल्या नावावर आले ते दादा ते.
बघू शकता. हा, आपल्या नावावर आली.
हा, त्यांना खात्रीशीर माल काढून दिला आपण. हे बघा, हे बघा इकडे एक म्हैस शेवटची.
हम्म.
हे बघा, विचारा त्यांना, विचारा.
कशा रेटने दिले दादा या? कशा रेटमध्ये दिले दादा?
या इकडून, या इकडून उभा राहा. या काका तुम्ही बी या.
कशा रेटने दिले यांनी?
काय भावाने दिल्या?
यांनी वीस हजार पाचशेनं दिले, दोन दोन पिल्ली लावून.
हा हा, नाव काय दादा आपलं?
दादा सुकावडे, आष्टा, सांगली तालुका वाळवा, सांगली जिल्हा.
कुठले आहे आपण? आष्टा, तालुका? तालुका वाळवा, जिल्हा सांगली. बघू शकता मित्रांनो, इतक्या लांबून हा
आणि दादा आपल्या फोनवर आले ते, त्यांना दोन दोन बच्चे लावून शेळ्या दिल्या आपण फक्त वीस हजार पाचशे प्रमाणे.
हा हा
जे आहे ते विचारा. टॉप क्वालिटीचा माल भेटेल आपल्याकडे एकदम हिशोबात, क्वांटिटी मध्ये घेतला हिशोबाने एकदम.
हम्म.
बच्चे पण तिकडे बच्चे दाखवून द्या, बच्चे पाहिजे शेळींना.
हा.
दादा माल कसा वाटला?
माल एक नंबर क्वालिटी क्वालिटी.
क्वालिटी कसं काय आपली? एकच नंबर. आता फक्त एवढे राहिलेत.